व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मला एक प्रश्न विचारावासा वाटतो. ज्या घाणेरड्या बाया असतात, एकदम निच्च बाया, एकदम निर्दयी बाया, त्यांच्या मनामध्ये दया नसते ना मया नसते, अशा बाया ह्या किती खोल पातळीवर जाऊ शकतात हे जरा कमेंट बॉक्समध्ये सांगाल तर थोडंसं मलाही कळल की बाहेर पण काय काय चाललंय. आणि ह्याच टॉपिकला घेऊन मी आज तुमच्यासाठी एक असा विषय घेऊन आलो आहे, एक अशी घटना घेऊन आलो, त्या घटनेला ऐकल्याच्या नंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल आणि तुमच्या रक्ताच्या नात्यावरचा विश्वास जो घट्ट असतो ना तो पण विरघळून जाईल. कारण की ही घटना आहेच तशी. या जगात एक अशी बाईसुद्धा आहे ज्या बाईने आपल्या स्वतःच्या लहान्या बहिणीच्या कोल्ड्रिंकमध्ये बेहोशीचं औषध मिक्स केलं. मिक्स केल्याच्या नंतर ती पूर्णपणे बेहोश झाली. तिला उचलून बेडवर घेऊन गेली आणि तिचा रेप करायला लावला. आणि रेप करायला लावला तर लावला, तो कुणाकला करायला लावला? स्वतःच्या नवऱ्याला. अशी कोणती बहीण असेल जी आपल्या नवऱ्याकडून आपल्या लहान्या बहिणीचा रेप करल? आणि रेप तर रेप केलाच, पण नंतर तिला इतकं टॉर्चर केलं की त्या टॉर्चरनं ती अक्षरशः मरून गेली. जेव्हा ही केस कोर्टामध्ये गेले तर कोर्टामधला जज पण म्हणला की बाई, तू बाईच्या जन्माला येऊन पाप केलंस, तू एखाद्या जनावराच्या जन्माला गेली असती तर बरं झालं असतं. तर मित्रांनो, या घटनेला आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एक चांगल्या आणि समजल अशा स्टोरीमार्फत समजून घेऊयात. तुम्हाला माहीतच असेल, कालपासून मी एक सिरीज ओपन केलेली आहे. या सिरीजमध्ये या जगामधल्या सगळ्यात क्रूर महिला आणि सगळ्यात गेलेल्या महिला, ज्या स्त्रिया आहेत सगळ्यात गेलेल्या, त्या स्त्रियांच्या स्टोऱ्या कव्हर करतोय. आणि या सिरीजचा आजचा हा जो टॉपिक आहे हा दुसरा टॉपिक आहे. तर चला उशीर न करता या टॉपिकला आपण सुरुवात करूयात. मंडळी, तुम्ही फक्त हे दोन नावं लक्षात ठेवा. पहिलं नाव कार्ला होमॅल्को आणि दुसरं नाव पॉल बेनार्डो. कारण की हे दोन नावाचे व्यक्ती आपल्या स्टोरीचे मेन व्हिलन आहेत. आता जो पॉल होता त्याची लाईफ जर्नी मी तुम्हाला सांगतो. पॉल हा तेवीस वर्षाचा होता आणि हा एक अकाउंटंट होता, पण त्याने ती अकाउंटंटची नोकरी सोडली, पैसे मोजण्याची नोकरी सोडली आणि सिगरेट स्मगलिंग करण्याची नोकरी पकडली. कारण की दोन नंबरच्या धंद्यामध्ये पैसा जास्त असतो असं लोक मानतात आणि यालाही वाटलं आणि हा तो दोन नंबरचा धंदा करायला लागला. आता जो पॉल होता त्याला सोळाव्या वर्षामध्ये एक खूप मोठा झटका बसला होता. त्याच्या घरची जी त्याची आई आहे, त्याची आई पॉलला म्हणते की पॉल, तुझं जे वडील आहेत आता सध्याचे चालू आले ते तुझे वडील नाही आहेत.
ते दुसरे आहेत आणि तुझे जे ओरिजिनल वडील आहेत ते मला सोडून गेलेले आहेत, म्हणजे तू एक नाजायज अवलाद आहेस. आता पॉलला या गोष्टीचा खूप जास्त झटका बसतो आणि याच गोष्टीमुळं पॉल ती चांगली नोकरी सोडतो आणि एक दलिंदर नोकरी पकडतो, जी की सिगरेट स्मगलिंग करण्याची. आणि त्या गोष्टीला लक्षामध्ये ठेवून पॉल त्याच्या आईला जोरजोरात शिव्या देतो, चिडहाड करतो, मारहाण करतो, अजिबात बरं पाहत नाही. त्याची आई त्याला समजवण्याचा फुल प्रयत्न करते की पॉल असा करू नको, आपले दिवस बदलतील, काय झालं तुझे वडील गेले ते गेले, मी तर आहे ना. पॉल तिला म्हणतो की तू खूप घाणेरडी आहेस, तू खूप बेकार आहेस, एक सोडलं की दुसरं पकडतेस, दुसरं सोडलं की तिसरं पकडतेस, माझा बाप कोण आहे तेच तुला माहिती नाही तर तू माझी माई बनण्याच्या लायकीचीच नाहीस, असा पॉल त्याच्या आईला बोलतो आणि तिला हर्ट करतो. आणि काही दिवसाच्या नंतर त्याचं असं बोलणं कमी होतच नाही, रेग्युलरली चालूच राहतं. त्यामुळं पॉलची आईसुद्धा आता यावेळेस पॉलला हरामखोर, हरामजादा, कुत्रा, तुझ्यासारख्या अवलाद पैदा न व्हायला पाहिजे असं असं बोलायला लागते. त्या पॉलच्या घरामध्ये रेग्युलरली असं भांडण चालूच असतं आणि पॉल एकदम या भांडणामुळं डिप्रेशनमध्ये गेलेला असतो. आता पॉलचे जे चालू वडील होते केथेन नावाचे, ते खूप चालू चीज होती. ती इतकी भयानक होता की तो आजूबाजूचे जे लेकरं आहेत त्या लेकरांचं यौन शोषण करायचा. पॉलचा जो सेकंड हँड पप्पा होता तो पप्पा, आणि आजूबाजूच्या लेकराचं तर लेकराचंच, पॉलची एक बहीणसुद्धा होती. त्या पॉलच्या बहिणीचं सुद्धा यौन शोषण त्याच्या वडिलांनी केलेलं असतं. त्या पॉलच्या बहिणीचा रेप रोज त्याचे वडील करायचे आणि त्याच्या आईचा सुद्धा रेप रोज करायचे. म्हणजे सरळ सरळ जोर जबरदस्ती करायचा. पॉलच्या आईचं मन असो किंवा नसो तरी पण त्याच्या बापाला त्याची माय पाहिजे आणि त्याच्यासोबत सोबत तोंडी लावायला त्याची बहीण. हे सगळं वातावरण पॉलच्या घरामध्ये होतं आणि हे वातावरण जवळ असल्यावर पॉलच्या डोक्यावर पण तसेच परिणाम होऊ लागले आणि पॉलच्या डोक्यामध्ये सुद्धा विचार त्याच्याच वडिलासारखे येऊ लागले की जसे की त्याचा वडील केथेन हा विचार करायचा आणि कृत्य करायचा. आणि मग नंतर पॉल देखील त्याच्याच बापाच्या पावलावर पाऊल ठेवत हे कार्य करू लागला आणि पॉलने देखील बऱ्याच मुलीचा रेप करून त्यांना सोडलं. पण एकोणीसशे सत्त्याऐंशी साली पॉलचं लक्ष एका मुलीने ओढलं. त्या मुलीचं नाव होतं कार्ला आणि कार्लाला देखील पॉल हा खूप जास्त पसंत आला होता. कार्ला आणि पॉल या दोघांमध्ये मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि नंतर हे दोघं जण एकमेकासोबत सुखरूप राहू लागले. संभोग पण केले. कामवासनामुळं दोघंही एकमेकांसोबत ते सगळं काय केलं जे प्रेमामध्ये छपरी लोकं करतात. आणि एक दिवस पॉल हा नाराज तोंडाने कार्लापाशी येतो आणि कार्लाला म्हणतो, कार्ला, एक गोष्ट आहे जी तुला सांगायची होती, खूप वाईट गोष्ट आहे, तुला आवडेल का नाही हे मला माहिती नाही, पण माझं मन मी हलकं करून घेतो.
असं म्हणून पॉल कार्लाला म्हणतो की तुझ्यासोबत अटॅच होण्याच्या अगोदर मी कित्येक मुलीसोबत संभोग केला आहे, काम केलं आहे आणि त्यांचा म्हणजे असंही नाही की मी त्यांना प्रेमात फसवून काम केलं आहे, नाही, मी त्यांचा रेप केला आहे. असं पॉल म्हणला की जी कार्ला नावाची मुलगी आहे, पॉलची गर्लफ्रेंड, ती एकदमपणे खुश होते आणि म्हणते की वाव, तू असं केलंस, किती भारी वाटलं असेल ना. कार्लाचा असं रिॲक्शन बघून पॉल पण खूप खुश झाला आणि पहिले जितकं प्रेम होतं ना पॉलचं कार्लावर, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं प्रेम आता कार्लावर पॉलचं झालं होतं. आता या दोघांमध्ये इतकं प्रेम घट्ट झालं, इतकं प्रेम घट्ट झालं की या दोघांनी लग्न करायचं ठरवलं. आता जेव्हा लग्न ठरलं तेव्हापासून लग्न होईपर्यंत कार्ला आणि पॉलनी या दोघांनी मिळून तब्बल एकोणवीस मुलीचा रेप केला. त्या मुलींमध्ये नाबालिकसुद्धा काही मुली होत्या. त्याचं लग्न ज्या दिवशी होतं त्या दिवसाच्या पंधरा दिवस अगोदर पंधरा वर्षाच्या मुलीचा रेपसुद्धा या दोघांनी केला होता. एकोणीसशे नव्वदला या दोघांचं लग्न झालं. लग्नानंतर पहिली क्रिसमसची रात्र आली आणि त्या पहिल्या रात्री जी कार्ला आहे ती पॉलला म्हणते की आज तुझ्यासाठी एक स्पेशल गिफ्ट आहे, तू आपल्या बेडरूममध्ये जा, पूर्ण कपडे काढ आणि बस, तुझ्यासाठी मी एक स्पेशल गिफ्ट रूममध्ये घेऊन येते. पॉलला माहीत होतं की पूर्ण कपडे काढून बसायचं म्हणजे आपल्यासाठी काहीतरी आपली बायको एक मुलगी घेऊन येते. आणि जसा पॉलने विचार केला तसाच पॉलची बायको कार्ला ही एक मुलगी त्या रूममध्ये घेऊन येते. पण त्या मुलीला बघितलं की पॉल पूर्णपणे शॉक होतो, कारण की ती मुलगी कार्लाची छोटी बहीण होती. कार्लाला दोन बहिणी होत्या, कार्लाची एक मोठी बहीण आणि एक छोटी बहीण. कार्लाने छोट्या बहिणीला रूममध्ये आणलं. रूममध्ये आणल्याच्या नंतर तिला पलंगावर झोपवलं, तिच्या अंगावरचे पूर्ण कपडे काढले आणि पॉलला म्हणली चालू हो. पॉल कार्लाला विचारतो की कार्ला, तुझी बहीण आहे आणि हिला तू आणलं कसं? तर कार्ला पॉलला म्हणते की मी माझ्या बहिणीच्या ड्रिंकमध्ये बेहोशीचं औषध टाकलं, नंतर तिला पूर्णपणे बेहोश केलं आणि नंतर तिला तुझ्या रूममध्ये घेऊन आले. मला माहीत होतं जेव्हापासून आपलं लग्न ठरलं होतं तू माझ्या घरी येणं जाणं करू लागला, प्रत्येक वेळेस तुझं लक्ष माझ्या लहान्या बहिणीवर जायचं, तिच्याकडे तू निरखून बघायचं आणि तुझ्या डोळ्यामधली मला हवस पूर्णपणे दिसायची आणि माझी पण इच्छा होती माझ्यासमोर माझ्या बहिणीसोबत तू तुझी रासलीला करावं. आणि कार्ला इतकं बोलून मोबाईलचा कॅमेरा ऑन करते आणि व्हिडिओ शूट करायला रेडी होते. आणि कार्ला पॉलला म्हणतो की तू चालू हो. पॉल कार्लाच्या बहिणीवर इतका रेप करतो, इतका रेप करतो, कार्लाची बहीण बेशुद्ध असताना देखील त्या कामवासनेमध्ये, त्या संभोगामध्ये प्रक्रिया देऊ लागली आणि हे सगळं कार्ला शूट करू लागली. आणि त्याचा रेप करणं झाल्याच्या नंतर ते दोघं तिथंच थांबले नाही. तिच्या बेहोशीच्या हालतमध्ये तिच्यावर इतके अत्याचार केले आणि इतकं टॉर्चर केलं की ती पूर्णपणे उलट्या करायला लागली आणि उलट्या उलट्यांमध्ये तिची उलटी नरड्यामध्ये फसले आणि दम घोटून घोटून तिचा मृत्यू झाला. तिचा मृत्यू झाल्याच्या नंतर या दोघांना कळालं आणि या दोघांनी पोलीस स्टेशनमध्ये फोन केला की माझी बहीण अचानक मेली आहे, म्हणजे हॉस्पिटलमध्ये, सॉरी पोलीस स्टेशन म्हणतोय.
कर्मचारी येतात, तिथले डॉक्टर वगैरे येतात, तिला उचलून हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. हॉस्पिटलच्या रिपोर्टमध्ये असं येतं की कार्लाची छोटी बहीण जी टॅमी असते तिचा मृत्यू दम घोटल्याने होतो. म्हणजे उलटी करता करता ती उलटी नरड्यामध्ये नाकामध्ये अडकते आणि तिला श्वास भेटत नाही, त्यामुळे तिचा मृत्यू होतो. डॉक्टर दुसरं काही चेक करत नाही, कारण की दुसरं चेक करण्यासारखा कोणताही संशय नव्हता. जे काही होतं ते समोरच होतं. त्यामुळं ती केस तिथंच रफादफा झाली आणि या दोघांचा आनंद आता आकाशात मावत नव्हता. पण ते म्हणतात ना, पापाचा जेव्हा घडा भरतो त्यावेळेस काही ना काही होतं आणि मडकं फुटून जातं. तसंच या दोघांचं सुद्धा झालं. एका दिवशी कार्ला तिच्या छोट्या बहिणीचे कपडे घालून आपल्या बेडरूममध्ये पलंगावर तशीच झोपली होती, जशी कार्लाने तिच्या छोट्या बहिणीला टॅमीला त्या बेडरूममध्ये त्या पलंगावर टाकलं होतं. आणि सेम तसंच आपल्या नवऱ्याला म्हणली की माझा येऊन रेप करा, जसा तुम्ही टॅमीचा रेप केला. आणि व्हिडिओ शूटिंग चालू करून ठेवली. आणि सेम तसंच केलं त्यांनी जसं पॉलनी कार्लाच्या बहीण टॅमीसोबत केलं होतं. असं केल्याच्या नंतर ती फुटेज कुणाच्या तरी हातात लागते आणि त्याच फुटेजचा सबूत म्हणून या दोघांना अटक केलं जातं. या दोघांना विचारपूस केल्याच्या नंतर जे पूर्ण काही काळाकांडी मागं झालेली आहे ती सगळी काळाकांडी समोर आणतात. समोर आणल्याच्या नंतर ती फुटेज पूर्ण कोर्टमध्ये चालता चालू करतात. त्या फुटेजमध्ये असं असतं की जी कार्ला असते तिच्या बहिणीचे कपडे घालून बेडवर जाते. बेडवर गेल्याच्या नंतर म्हणते आणि प्रक्रिया तशाच करते जशा कार्लाची बहीण टॅमी करू लागली. तिचा नवरा जेव्हा त्या टॅमीसोबत संभोग करू लागला त्या प्रकारच्या प्रक्रिया कार्ला करू लागली आणि म्हणू लागली की प्लीज पॉल, तू जे रेप करतोय ती करत राहा. तुझा म्हणजे तू रेप केल्याच्या नंतर मला असं वाटलं की मी जसं की आकाशामध्ये आहे. आणि बस तिथपर्यंतच कोर्टामध्ये तो व्हिडिओ चालू राहू दिला आणि नंतर तो नंतर तो व्हिडिओ बंद केला. आणि एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये या दोघांनाही सजा झाली. जो पॉल आहे या पॉलला पंचवीस वर्षाची सजा झाली आणि जी कार्ला आहे ही कार्ल कार्ला सरकारी गवाह बनल्यामुळं, मराठीमध्ये काय म्हणतो आपण त्याला, सरकारी सबूत, सरकारी काहीतरी म्हणतो यार आपण त्याला, सरकारी, जाऊ दे आठवणं मला ती, कारण की कोर्टा बिरटाचे काही कामं येत नाही जास्त, त्यामुळं लक्षामध्ये राहत नाही. तर ती सरकारी गवाह बनली, त्यामुळं तिला फक्त बारा वर्षाची सजा कापावं लागली. आणि आता दोन हजार पाचमध्ये ती एकदम जेलच्या बाहेर आहे आणि आझाद फिरतीये. न जाणं तिनं कित्येक मुलीचे जीवन बर्बाद केले असेल तिच्या नवऱ्यासोबत भेटून. तर मित्रांनो, बस आजची स्टोरी इथंच थांबूयात. आणि बोलण्यामध्ये जर काही कमी जास्त झालं असेल, स्टोरी टेलिंग जमली नसेल, कारण की वातावरण तसं नाही आहे, खूप जास्त डिस्टर्बिंग आहे. चिमण्या ओरडत आहेत, मागं बसलेलं ते कुत्रं भुकतंय, वारं सुटतंय, फाडफाड फाडफाड झाडं वाजत आहेत.
मोबाईल गरम होतोय, हीट होतंय, मोबाईल बंद पडतंय, त्यामुळे गडबडी गडबडीमध्ये मी हा व्हिडिओ शूट केला आहे. पण काही दिवस झाले आम्ही स्टुडिओवर काम करतोय. स्टुडिओ आमचा कंप्लीट झाला की तुम्हाला प्रॉपर व्हिडिओ भेटतील आणि प्रॉपर स्टोरी टेलिंग भेटेल. तोपर्यंत थोडं थोडं ॲडजस्ट प्लीज करा.